फेंकी हुई है शराब, थोड़ी थोड़ी पिया करो, थोड़ी थोड़ी पिया करो शराब, थोड़ी थोड़ी पिया करो. थोडी निकाल, थोडी निकाल, थोडी काय होतात, सगळीच दे. अ, त्याच्या आईला. सॉरी, सांभाळून घ्या, मजबूत लागेल. साहेब, अ साहेब.
अरे तुला काय बार वाटला, हा बार वाटला?
साहेब, तुमची ड्युटी आज बारला कसं काय? पण मोठं माणूस येणार आहे का?
साहेब, अरे बार तर मागे राहिला.
तरी म्हणलं मी रोज पिऊन आल्यावर बार मधून पोलीस स्टेशनला जात होतो, आज तसं नाही, पोलीस स्टेशन मधून बारला झालं. तुम्ही पोलीस का?
नाही नाही, मी तर पाहिले.
पायलट चालून दाखवा बरं. लट्टापटा लट्टापटा चालणं मोठ्या नखऱ्याचं, तुझं बोलणं मंजूळ महिन्याचं.
अरे
तुमचे पाय तर बरोबर पडतात ना?
मी वरच्या विमानाचा पाहिले.
विमानाचा पायलट जावं की मग वर. तुम्ही काय विमान खिशात घेऊन फिरता?
हा.
विमानातल्या माणसांना कळलं पायलट नाही, त्यांचं पायलट लट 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 लागते. आपलं तसं नाही, एकदा का आपल्या गाडीत पेट्रोल भरलं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं विमान नुसतं वरच असतं.
ये ये, खाली ये, खाली ये. कशाला आला तेवढं सांग.
तुमच्याकडे झाली.
तू पोलीस स्टेशनला काका?
काका नाही, मी एकटा झालो.
कानाखाली विनोद काढेन, पटकन सांग कशाला आला.
मला पोर्टिकेशन पाहिजे.
प्रोटेक्शन नाही, प्रोटेक्शन, प्रोटेक्शन.
इकडे सांगतो तुम्हाला. ओ बॅन्स प्रॉब्लेम, बॅन्स प्रॉब्लेम. ओ
कानाखाली पो काढेन, पटकन सांग कशाला आला.
मला पोर्टिकेशन पाहिजे. माझ्या जीवाला धोका आहे. मला रोज धमकीचे फोन.
एवढ्या जीवाला कसला आले धमकीचे फोन? किती हलतोयस ते बघ.
आपण किती जरी पाहिलं ना तरी हलत नाही.
ते दिसतंय अवतारावरून.
पडला धडपडला तरी मोडला नाही पाठीचा कणा. पडला धडपडला तरी मोडला नाही पाठीचा कणा. पाठ एकदा पी म्हणा.
वा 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 वा, कोण देत कोण धमकीचे फोन तुम्हाला?
ते मोबाईल वाले
मोबाईल वाले काय म्हणतात ते?
10 तारीख के अंदर बिल नहीं भरतो काट देंगे. त्यांच्या बापाचा मला काटेंगे काटेंगे नाही विचारतात काटेंगे म्हणते ती. साहेब मला वाचवा, मला खूप चालायची, लय दारू प्यायची. साहेब मला वाचवा.
अरे बाबा, तू मोबाईलचा रिचार्ज नाही ना केला म्हणून ते म्हणतात कनेक्शन काढते. काय रे तुझी अवस्था? म्हणून तर म्हणते दारू सोड आता, दारू सोड.
मी रोजच सोडतो. मी जर घरी गेलो ना तर माझी बायको माझ्या पाया पडते आणि म्हणते काय, सोडा सोडा राया ही दारू आता, सोडा सोडा राया ही दारू आता.
अरे बरोबर तर बोलते तुझी बायको.
साहेब, मला सांगा ना, वाजले किती?
आता रात्रीचे 1.
1 वाजले. प्रवचनाचा टाइम चालू. मला प्रवचनाला टाइम टू टाइम पोचावं लागतं.
रात्रीचे 1ला काय तुझ्या बापान प्रवचन ठेवलं होतं? मग कशा वाजते हे प्रवचन?
दारूचे वाईट फायदे, पैशाचा विकास.
आ?
विकास नाही हो, चोथा.
कोण देतं कोण तुम्हाला हे प्रवचन?
ते मोठ्या जगत माता बामाबाई मारकुटे. ती माझी अर्धतंगिनी.
अर्धतंगिनी ते काय असतंय?
अर्थात ती माझी बायकोच. ती मला प्रवचन देते, जेवाय देते आणि म्हणते, खा खा मुडद्या, आणि हातरून पांघरून देते आणि नम्रपणे सांगते,
भारुड्या, घराच्या बाहेर हो.
अशीच म्हणते.
अरे म्हणणारच ना, रोज दारू पिऊन, त्या दारूमुळे तर संसाराची राख रांगोळी झाली. बायकां पोरांकडे लक्ष नाही. रोज दारू पिऊन यायचं, फ्रीज बाथरूमचं समजून फ्रीजचं दार उघडायचं.
तरी म्हणलं बाथरूम मध्ये येशी का बसवलाय? अरे तुम्हाला कसं काय माहित?
मला कसं माहिती? पोलीस स्टेशन नाही, तुझं घरच आहे, मीच आहे तुझी अर्धांगिनी.